तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Alephata ST stand हे नारायणगावच्या अंतर्गत येतं. नारायणगावच्या आगार प्रमुख वसंत अरगडे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, माझं पहिलं म्हणणं तर असं असेल की ST स्टँडचे कामकाज म्हणजे हे शासकीय काम झालं आणि या शासकीय कामांसाठी ग्रामस्थांना उपोषणाला बसावं लागतंय, ही सर्वात मोठी खंत आहे. असो, माझा पहिला प्रश्न सर तुम्हाला असा असेल की आळेफाटा ST स्टँडची जागा नेमकी किती आहे?
45 R.
45 R जर आहे तर मग सर हे काम जे झालेलं आहे ते पूर्ण भागात झालेलं आहे का?
नाही.
का नाही सर?
MIDCला जेवढं नेमून दिलं होतं तेवढं काम त्यांनी केलेलं आहे.
तेवढं काम त्यांनी केलेलं आहे, परंतु सर ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की हे काम पूर्णपणे चांगलं झालेलं नाहीये, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हे काम चांगलंच झालेलं आहे, आपण असं म्हणू शकत नाही ना काम चांगलं झालेलं नाही म्हणून.
सर, तुमच्या बोलण्यातून असं तुम्ही ग्रामस्थांचं म्हणणं फेटाळताय का?
फेटाळायचा विषयच नाही, कुणी पाहिलं तर सांगेल ना ते काम चांगलं झालेलं आहे म्हणून.
ग्रामस्थांची प्रमुख मागणी अशी होती सर की इथे जे अतिक्रमण जे आहेत, गाळे जे भाड्याने दिलेले आहेत ते हटवून किंवा काही वेगळ्या ठिकाणी स्थलांतरित करून थोड्या दिवसासाठी हे काम पूर्णपणे व्यवस्थित व्हावं, परंतु ते झालेलं नाहीये, ती मागणी त्यांची पूर्ण झालेली नाही, तर असं का?
तुम्ही पहिल्यांदा जे म्हटलात की इथलं जे अतिक्रमण आहे तर ते हा जो ST महामंडळाचा प्रश्न आहे, हे महामंडळ त्यांना भाडेपोटी त्या जागा देतं, त्यामुळे ते अतिक्रमण हा विषयच नाही तो. म्हणजे ह्या महामंडळाच्या वाणिज्य आस्थापना आहेत आणि त्यांच्या पुढं आपण ते कॉन्क्रिटीकरणाचं काम केलेलं आहे. तुमच्या म्हणण्यानुसार त्यांच्या त्या आस्थापना हटून त्याच्या खाली ते काम करणं गरजेचं होतं, परंतु 2650 स्क्वेअर मीटर एवढं काम MIDCने मंजूर केलेलं होतं आणि त्यांनी तेवढंच काम केलेलं आहे. त्यामुळे त्या वाणिज्य आस्थापनाच्या पुढून डांबरी रस्त्यापर्यंत जिथं इन गेट आउट गेट आहे, ज्या ठिकाणावरून बस आत आणि बाहेर जातात त्या ठिकाणापर्यंत ते काम करणं गरजेचं होतं, म्हणून त्यांनी ते काम तिथपर्यंत केलेलं आहे.
सर, परंतु आता सामाजिकचा एक आधार किंवा सामाजिक प्रमुख म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाळुंज हे आज उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं, प्रमुख मागणीच ही होती की हे अतिक्रमण हटवून ते त्यांनी काम पूर्णपणे झालं पाहिजे होतं. मग ह्या मागणीवरती सर तुम्ही आता काय पुन्हा विचार करणार का?
मॅडम, आपण यासाठी विभागीय कार्यालयाशी त्यांच्याशी बैठक झाल्यानंतर 6/12/2024ला वडगाव आनंद ग्रामपंचायतीत बैठक झाल्यानंतर 11/12/2024ला आपण आपल्या विभागीय कार्यालयाशी संपर्क साधून लेखी पत्राद्वारे या नवनाथ वाळुंज हे सामाजिक कार्यकर्ते आहेत यांची आणि ग्रामपंचायतीची जी मागणी आहे ती सविस्तर लेखी स्वरूपात दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी काल विभागीय कार्यालयानं आम्हाला या जागेची मोजणी करून अतितातडीची जागेची मोजणी करून घेण्याचं मान्य केलेलं आहे आणि ती विभाग नियंत्रक सो यांची परवानगी घेतलेली आहे.
सर, ST महामंडळावरती ग्रामस्थांचा असा ठोक आरोप आहे की जेव्हा ST स्टँडचे कामकाज चालू होते तेव्हा ST महामंडळाचे कोणीही अधिकारी इथे देखरेख करण्यासाठी किंवा पाठपुरावा करण्यासाठी इथे नव्हते, तर असं का?
आता हे त्या ग्रामस्थांनाच विचारा मॅडम, आम्ही किती वेळा या ठिकाणी येऊन गेलो किंवा सकाळी संध्याकाळी किती किती वेळा आलो. प्रत्येक वेळेला मी आणि माझे TI Kharmale साहेब दोघंही या ठिकाणी येऊन जात होतो. ते काही ग्रामस्थांना भेटून जाणं हे आम्हाला काही बरोबर म्हणजे वाटलं नाही. आम्ही आमचं काम बघून जात होतो, त्यामुळं ग्रामस्थांचं म्हणणंच चुकीचं आहे की या ठिकाणी कोणीही येत नव्हतं.
सर, ST स्टँडमध्ये जे काही 2-3 लाईटीचे पोल आहेत ते ST स्टँडचं काम चालू असताना ते पोल हटवले गेले नाहीत. शिवाय आता पण ST स्टँडमध्ये ही लाईटीची व्यवस्थित सोय नाहीये, तर असं का सर?
लाईटीची व्यवस्था आपण आपल्या स्तरावरती करून घेऊ मॅडम, ती तो काही एवढा याचा विषय नाही, पण रात्रीच्या वेळी जो कोणाला त्रास होत असेल त्यासाठी उद्या D सेक्शनशी बोलून आपण ते तातडीने करून घेऊ लाईटीची व्यवस्था.
सर, पण ह्या कामासाठी खूप दिवस गेलेत ना, गेले किती दिवस झाले आळेफाटा ST स्टँडचं काम चालू होतं, प्रवाशांचे देखील किती हाल झालेत, इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण देखील होऊ शकलं असतं किंवा झालेले आहे छोटे मोठे, याविषयी तुम्ही काय सांगाल मग?
छोटे मोठे अपघात होऊ नयेत म्हणून आपण ती काळजी पूर्व नियोजित पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आलेलं होतं आणि माझे दोन कंट्रोलर दोन रस्त्यावरती उभे होते प्रवासी बसून देण्यासाठी. इतर वेळी एकच कंट्रोलर असतो, परंतु ज्या दिवशी काम चालू झालं कॉन्क्रिटीकरणाचं आणि प्रवाशांना रस्त्याच्या कडेला उभं राहून प्रवास करायला लागला त्या दिवसापासून माझे दोन कंट्रोलर त्या ठिकाणी ठेवलेले होते. म्हणजे प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी आपण घेतलेलीच होती.
सर, प्रवाशांसाठी ST महामंडळ अजून इथे ST स्टँडमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत?
आता भविष्यात समजा जर त्या मोजणीचं जर फायनल झालं या जागेच्या, तर आपण या बसस्थानकाला सुरक्षा भिंत बांधून घेऊ आणि प्रवाशांना पाहिजे त्या सुविधा सुरक्षा भिंत झाल्यानंतरच मिळतील, कारण ह्या पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सर्वच बाजूनी ओपन आहे, त्यामुळं कुठलं वाहन कुठून येते आणि कोण कुठं गाड्या पार्क करते हे कळून येत नाही. त्यामुळं आपण सुरक्षा भिंत बांधून झाल्यानंतर ज्या सुविधा प्रवाशांना पाहिजेत त्या देता येतील आम्हालाही.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.